तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आहे ना घरगुती पद्धतीने सोनपापडी कशी बनवायची ते सांगणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघू आपण काय काय ते. हे बघा, ही हाफ वाटी बेसन पीठ घेतलंय. याच वाटीच्या मापाने मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. आणि एक वाटी जर मैदा घेतला तर हाफ वाटी बेसन पीठ घ्यायचं. आणि हीच वाटी सव्वा वाटी मी गूळ किसून घेतलेला आहे. वाटीचं कोणत्याही वाटीचं किंवा कपाचं तुम्ही माप घ्या, पण परफेक्ट माप हे घेता आलं पाहिजे, तेव्हा ती परफेक्ट अशी बनल. आणि छोटी वाटी भरून तेल घेतलेलं आहे. थोडेसे मी पिस्त्याचे काप करून घेतले आणि छोटासा अर्धा लिंबू आणि 2 ते 3 चमचे साजूक तूप. तर चला आपण आता पुढची प्रोसेस बघू काय करायचं ते. आणि माप हे एकदम असं परफेक्टच आलं पाहिजे. तर आता सगळ्यात पहिले आपण काय करणार आहे, एक कढई घेतली आणि आता हे दोन्ही पीठ आहे ना आपण हे चाळून घेऊ सगळ्यात प्रथम, कारण त्याच्यात जर काही थोडंसं जाडसर ओलं गिठुळ्या असल्या तर त्याच्यासाठी आपण हे दोन्ही पीठ एकत्र करून आधी चाळून घेणार आहे. तर हे बघा, याच्यासाठी मी एक चाळणी घेतली. आता आपण याच्यात टाकून घेऊ. मैद्याच्या पिठात काहीच नसतं आणि बेसन पिठात पण नाही, पण आपल्याला हे मेजरमेंट अगदी परफेक्ट घेऊन आणि ते परफेक्ट झाली पाहिजे. सोनपापडी बनवायची म्हटल्यावर त्याच्यात अजिबात, आणि या पावसाळ्याच्या दिवसात आहे ना पिठाला थोडासा असा ओलसरपणा जो म्हणतो ना आपण तो असतो, त्याच्यामुळं आपण काळजी घ्यायची. हे बघा, आपण दोन्ही पीठ हे चांगल्या पद्धतीने चाळून घ्यायचे, जेणेकरून मग नंतर त्याच्यात काही जाडसर असलं तर आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही त्याच्यासाठी. आणि चाळणं गरजेचं आहे. प्लीज तुम्ही करताना असं म्हणू नका की नाही आमच्या पिठात काही नाही, आम्ही चाळत नाही, पण ते चाळणं खूप गरजेचं आहे. हे बघा, मी आता हे पीठ छानपैकी चाळून घेतलंय. चला मैत्रिणींनो, मी गॅस पेटवलाय. आता आपण याच्यावर कढई ठेवून घेऊ. कढई चांगली तापू द्यायची आपल्याला. आता कढई तापली आहे बघा, तापली, तिची आपल्याला वाफ लागते. तर आता त्याच्यात सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहे, हे जे तेल आहे ना हे अर्धी वाटी तेल टाकायचं आहे आपल्याला आणि अर्धी वाटी तसंच ठेवायचं. हे बघा, मी अर्धी वाटी टाकलंय, अर्धी वाटी तसंच ठेवलंय. जसं जसं लागेल आपण तसं तसं ते नंतर वापरू शकतो. तर आता मंद आचेवर तेलाला गरम होऊ द्यायचंय, जास्त कडकही नाही आणि जास्त थंडही नाही. तर तेल आता बऱ्यापैकी गरम झालेलं आहे बघा. थोडासा गॅस वाढवते मी. हे बघा, आता हे जे पीठ आहे ना आपण चाळलेलं हे पीठ आपण आता याच्यात टाकून घेणार आहोत.
दोन्ही मिक्स पीठ, हा दोन्ही मिक्स पीठ त्याच्यात टाकून घ्यायचंय. हे बघा, त्याला छान असं हलवून घ्यायचं, आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचंय त्याला. गॅस मंद आचेवर करायचा, त्याला अजिबात जळू द्यायचं नाहीये. आवडीनुसार तुम्ही त्याच्यात वेलदोडे पण टाकू शकता. हे बघा, मंद आचेवर असं पीठ आपल्याला लालसर भाजून घ्यायचं, जाळायचं नाही. हे बघा, तेलाचा वापर आपल्याला हा थोडा थोडा करून करायचा आहे. बघा, ते असं भुरभुरीत झालेलं आहे, पण थोडंसं हे बघा असं जर हातात घेतलं तर त्याचा हा हे तयार होतो गोळा असा. पण आपल्याला त्याला छान भाजून घ्यायचं आहे, खूप भुरभुरीत पण नाही होऊ द्यायचा. जसा मी सांगते तुम्हाला तेलाचा वापर कसा कसा करायचा ते. तर हे बघा मैत्रिणींनो, आपलं पीठ आता छान असा खमंग वास येतोय. हे बघा, मंदच आचेवर आपल्याला त्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचंय, जाळायचं नाही. बघा, आता हे जे उरलेलं तेल आहे ना, याच्यातलं आपण आणखी थोडंसं टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून ते आपल्याला थोडंसं असं पातळ याच्यावर भाजायचंय. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान झाले. हे बघा, असं पातळ ते पातळ झालं पाहिजे थोडंसं. आपल्याला त्या तेलाचा वापर करायचा, एकदम टाकायचं नाही. जर अचानक ते खूपच पातळ झालं तर नंतर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळं हे बघा, हे असं ओलसर त्याला ठेवायचं आहे आपल्याला, सरपणा ठेवायचा आहे त्याला. आता याच्यात आपण आणखी थोडंसं 2 चमचे साजूक तूप घालून घेऊ. हे बघा, आता ते छान पातळ झाले बघा साजूक तूप घातल्यामुळे. त्याच्यामुळं तेल हे अगोदर थोडं थोडं करूनच टाकायचं. जर तुमच्याकडून तेलानेच एवढं पातळ झालं तर नंतर तुम्हाला परत प्रॉब्लेम होईल. आणि तुम्हाला ज्या फ्लेवरमध्ये पाहिजे त्या फ्लेवरमध्ये, आमच्या घरात इलायची जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे ना मी काही टाकली नाही आहे त्याच्यामध्ये वेलदोडे. तर तुम्हाला जर इलायची टाकायची राहिली तर ह्या असं जे मिश्रण झालं ना याच्यातच 1 चमचा त्याच्यात पावडर टाकायची, वेलची पावडर, आणि त्यात छान मिश्रण करायचं त्याचं. तर हे बघा, त्याचा इतका छान खमंग असा वास सुटला आहे. हे बघा, खूप सुंदर वास सुटला आहे त्याचा. त्याला आपल्याला मंद आचेवरच असं छान 4 ते 5 मिनटं त्याला हलवून घ्यायचंय. मंदच लालसर रंग, नॉर्मल लालसर रंग येईपर्यंत त्याला आपण छान असा वास येतो, जेणेकरून आपल्याला लगेच कळतं की पीठ झालंय. आता त्याचा खूप खमंग असा वास सुटलाय, त्याच्यामुळे याला आता आपण असंच झाकून ठेवायचं आहे. याला जास्त गारही होऊ द्यायचं नाहीये आपल्याला. आता हे आपण दुसऱ्या गॅसवर उतरवून ठेवूया. गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला.
हे बघा मैत्रिणींनो, ते खूप छान झालेलं आहे. आता याला आपण असंच बाजूला उतरवून ठेवायचंय. हे बघा, आणि झाकून ठेवायचंय, त्याला जास्त गारही होऊ द्यायचं नाही. आपली दुसरी प्रोसेस कंप्लीट होईपर्यंत याला आपण झाकून ठेवूया. हे बघा, आता इकडच्या गॅसवर आपण परत गॅस चालू करून घेऊया. त्याच्यावर एक कढाई ठेवू. आता कढाई ठेवल्यानंतर याच्यात आपण ज्या वाटीने आपण मेजरमेंट घेतलेलं होतं, मी सव्वा वाटी गूळ घेतलेला आहे. तर हे बघा, त्याच वाटीचं प्रमाण थोडंसं कमी. हे बघा, अजून पण बघून घ्या मैत्रिणींनो, का पाणी हे पाक करताना पाणी हे अगदी परफेक्ट टाकलं गेलं पाहिजे, नाहीतर पाकाचा खूप प्रॉब्लेम होतो. काही काहींकडून खूप पातळ होतो, पण मग त्याच्यासाठी आपण मेजरमेंट हे अगदी अचूक घेणं खूप गरजेचं आहे. तर बघा, इतकं घेतले मी. थोडीशी वाटी नॉर्मल रिकामी ठेवायची, कारण मी सव्वा वाटी गूळ घेतलेला आहे. जर मी आता हा गूळ आहे ना, हा गूळ आपण याच्यात टाकून घेणार आहे. गुळाला लगेच हलवायचं नाही, तो आपोआप वितळतो. बघा, गॅस फुलच राहू द्यायचा गूळ वितळेपर्यंत, त्याला हलवायचं नाही. तो आपोआप वितळला का त्याला असे बबल्स येतील वरती, बघा तुम्ही. हे बघा मैत्रिणींनो, मी सांगितलं होतं ना त्याला हे असे बबल्स येतील म्हणून. आपल्याला गूळ फक्त टाकून द्यायचा आहे पाणी आणि गूळ, त्याला लगेच हलवायचं नाही. जेव्हा हे असे बबल्स आले का मग आपण एक छोटासा चमचा घ्यायचा आणि त्याच्या साहाय्याने आपण त्याला हलवून घ्यायचं. जर हा सेंद्रिय गूळ होता पॅकिंगमधला, त्याच्यामुळे याच्यात काहीच याचं प्रमाण नाही, म्हणजे खडे वगैरे काही जे असतं ना, काही गुळांमध्ये खडा जाणवतो, तर त्याच्यातला असा प्रकार याच्यात काहीच नाही आहे, कारण हा सेंद्रिय गूळ आहे आणि पॅकिंगमधला होता. जर तुम्ही घरगुती किंवा असं दुकानातला आणला तर हे असं झाल्यानंतर पाणी आधी गाळून घ्यायचं आणि मग परत पाणी गरम करायला हे ठेवायचं, गुळाचं पाणी. तर हे बघा, त्याच्यावर किती छान बबल्स आले आणि कलर पण बघा पाकाचा किती सुंदर झाला आहे, किती छान आला आहे कलर बघा. आणि आपल्याला पाक छान होऊ द्यायचा आहे तो. लगेच आपला पाक रेडी झालेला नाही आहे, पाकाला या थोडा वेळ लागतो. तर हे बघा आपला पाक कसा होतो. तर बघा मैत्रिणींनो, या पाकाला सारखं हलवत राहायचं, कारण पाक हा खाली लागू नये किंवा ना गुळाचा पाकाला आहे ना असा घट्टपणा यायला पण वेळ लागतो आणि तो चिकटू नये, त्याच्यासाठी असा कडक होऊ नये, त्याच्यासाठी आपल्याला त्याला सारखं हलवायचं आहे. हे बघा, आता आपण हा चेक कसा करायचा बघा, सोनपापडीचा पाक हा चेक कसा करायचा, झाला आहे की नाही झाला आहे आपल्याला ते कसं कळेल. तर हे बघा, एका वाटीत पाणी घ्यायचं. हे बघा, वाटीत पाणी घेतलंय मी आणि हा पाक आपण थोडासा याच्यात टाकून बघणार आहे. हे बघा, तो अजून थोडासा बाकी, हे बघा, बाकी याच्यात अजून तो बोटाला चिटकून येतोय ना वरती आणि त्याचे गोळा तयार झालेला नाही, याच्यासाठी तो थोडासा अजून बाकी होण्यासाठी तर त्याला हलवत राहायचं आपण. थोडीशी मंद आच केली मी आता. हे बघा, आता आपला पाक हा रेडी झाला आहे बघा. तर बघा, परत आपण एकदा त्याला चेक करून पाहू, म्हणजे आपल्याला कळेल. हे बघा, आपला पाक हा चेक झाला आहे. हे बघा, चेक सॉरी पाक हा आपला झाला आहे. त्याचे जर असे तार तुटायला लागले तर समजायचा पाक हा झाला आहे. हे बघा, याच्यासाठी आता आपण पुढची प्रोसेस काय करायची, गॅस पहिले बंद करायचं सगळ्यात प्रथम आणि याला हलवतच राहायचं, कारण कढई खूप गरम राहते, त्याच्यासाठी याला हलवत राहायचं. आणि हा जो लिंबू घेतलेला आहे ना, हा लिंबू याच्यात पिळून द्यायचा. अर्धा जो लिंबू घेतला होता ना आपण, तो त्याच्यात पिळून द्यायचा आणि हलवून घ्यायचं. हे बघा, आता सगळ्यात अगोदर काय करायचं, एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मी एक ताट घेतलंय, याच्यावर तूप टाकलंय. ताटाला तूप लावून घ्यायचं. आणि हा जो पाक आहे ना, हा आपण सगळा याच्यावर काढून घेणार आहे. हे बघा, तो आता पातळ दिसतोय ना तुम्हाला, हे बघा कसा पसरतोय तो. हे बघा, हा पाक आपण ओतून घेतलाय, पण त्याला गरम आहे तोपर्यंतच आपल्याला त्याला असं एकत्र करायचं. जो बाहेरच्या साईडचा आहे तो मधी आणि आतला बाहेर असं करून त्याला छान असं त्याचे तार येईपर्यंत त्याला आपल्याला असं एकजीव करायचं आहे त्याला. हे बघा, तो पातळ होता आणि आता बघा किती घट्ट होत चाललाय तो. जसा जसा गार होईल तसा तसा घट्ट होत जाईल तो पाक. हे बघा, शकता, हे बघा. आणि चमच्यानी त्याला हे बघा असं वर केल्यानंतर त्याचे कसे लेअर पडतायत बघा. तर त्याची जेव्हा अशी तार तयार व्हायला लागली का, हे बघा, तर समजायचा आपला गूळ सॉरी पाक आपला परफेक्ट झाला. हे बघा, सोनपापडीसाठी. तर त्याला असं एकजीव करत राहायचं सारखं, त्याला घट्टपणा लगेच येतो गुळाला असा पाक तयार झाल्यानंतर. हे बघा, सोनपापडी ही खूप हेल्दी असते. गुळ मुळातच हेल्दी आहे, त्याच्यामुळं गुळापासून बनलेले प्रत्येक पदार्थ हे हेल्दीच असतात. साखरेचा कसा प्रॉब्लेम असतो ना, कोणी कोणी खातं, कोणाला नाही, कोणाला किती आवडत असली पण साखर असल्यामुळं काही काहींचा प्रॉब्लेम असल्यामुळं ते खाऊ शकत नाही. पण जर आपण त्यांना गुळ, त्यांना आवड आहे सोनपापडीची आणि आपण त्यांना जर गुळाची करून दिली तर त्यांचीही आवड जपता येईल आणि ते नक्कीच खातील, आपल्याला पण आवडेल त्यांनी जर खाल्ली तर. त्याच्या येत नाही त्यांच्यासाठी. हे बघा त्याचे कसे तार तुटायला लागले. हे बघा, जसे लेअर आपल्याला सोनपापडीला पाहिजे तसे याच्यात येत आहे बघा. हे पूर्ण एकजीव करायचं आहे आपल्याला. आता ते खूप घट्ट होत चाललंय, त्याच्यासाठी त्याला हे बघा आपल्याला हे पाहिजे तसं परफेक्ट झालंय. हे बघा, त्याला सारखं हलवत राहायचं, त्याला असं सोडून नाही द्यायचं का आपण आता ताटात टाकलंय आणि तसंच सोडून नाही द्यायचं त्याला. त्याला सारखं ते जोपर्यंत ओलसर आहे आणि जोपर्यंत थोडासा असं कोमट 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 येतो, जास्त गरमही नाही आणि जास्त गारही नाही, तोपर्यंतच त्याला हलवत राहायचं. नाही तर तो जर का एकदा आपण असं ताटात टाकून सोडून दिला की नको, तो आपोआप गार होईल, तर तसं करू नका प्लीज मैत्रिणींनो, कारण तसं जर केलं तर आपले सोनपापडीची चाचणी पूर्णतः चुकून जाईल ती. त्याच्यासाठी त्याला हे असं हलवावंच लागणार आहे तुम्हाला. हे बघा, तुम्ही बघू शकता बघा आपल्या सोनपापडी जसे लेअर असतात ना तसे लेअर येत आहे बघा पाकाला. हे बघा, तुम्हाला पाहिजे तसा पाक तयार झाला हे बघा सोनपापडीसाठी. आणि तो आता खूप घट्ट होत चाललाय. हे बघा, तुम्ही पडतीये आणि तो अजूनही नॉर्मल कोमट आहे. हे बघा, हाताला चिकटतोय का आपला पाक? अजिबात नाही. हे बघा त्याला किती जाळी पडली, अजिबात तो हाताला चिटकत नाहीये. किती छान निघतोय तो. अजून नॉर्मल कोमटच आहे. पाक हा पूर्णतः गार झालेला नाहीये. तो जर एकदम गार झाला तर त्याचे असे लेअर पडणार नाही, कारण त्याला कोमट याच्यातच आपल्याला त्याची प्रक्रिया सगळी करायची आहे. हे बघा, असं सगळं आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. त्याचा एका ठिकाणी गोळा करायचा आहे तयार. तो खूप कडक असतो बरं का ताटाला चिकटल्यानंतर, त्याच्यासाठीच आपल्या अगोदर आपण त्याला तूप लावून घेतलं होतं. हे बघा मैत्रिणींनो, त्याचा गोळा किती छान तयार झाला. हे बघा, आपल्याला पाहिजे तसा तो एकदम परफेक्ट झाला आहे. याला जास्त खूप ताणवायचं नाही, तो तुटू नाही द्यायचा त्याचा लेअर. तो जर का तुटला ना तर मग परत जोडण्याला खूप कठीण जातं ते, कारण तो पाक आहे आणि हा पाक थोडासा असा कोमट असला का तेव्हाच हे करून घ्यायची ही प्रक्रिया. हे बघा, कमीत कमी असं 10 ते 15 वेळा करायचं.
हे बघा, आता मी दाखवते तुम्हाला पुढची प्रोसेस काय. हे बघा, आपल्याला पाहिजे तितके त्याचे लेअर पडताय. हे बघा, पाहिजे तसे. हे बघा, त्याच्यासाठी त्याला असं करून घ्यायचं. तर बघा मैत्रिणींनो, हे अजून गरमच आहे बघा. याला छान हलवून घ्यायचंय परत. गरमच आहे, तो गार होऊ द्यायचा नाही. झाकून ठेवल्यामुळे तो गारच होतो बघा आपलं हे मिश्रण. त्याला छान एकजीव करून घ्यायचं परत. आणि ते एकजीव झाल्यानंतर आहे ना, आपण जे हे मिश्रण तयार केलेलं आहे ना, हे मिश्रण याच्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, थोडं थोडं करून आपल्याला हे याच्यात टाकून घ्यायचं आहे. त्याचे लेअर बघू शकता बघा तुम्ही किती छान आहे. ते सगळं त्याच्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मी सगळं याच्यात हे टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, सगळं असंच एकजीव करायचं आहे बरं. हे जिथून तो गूळ एक घट्ट आहे ना, त्याच्या जिथं जिथं घट्ट गूळ आहे ना, त्याला असं करायचं आहे बघा. ते आपोआप त्याची चाललंय बघा. हे बघा, तुम्हाला पाहिजे तशी जाळी तयार झाली. त्याला सारखं हलवायचं आणि सगळं एकजीव करायचा तो पाक याच्यामध्ये. सगळा पाक एकजीव झाला पाहिजे बरं का मैत्रिणींनो, तेव्हाच आपली सोनपापडीचं हे परफेक्ट बेस बसत. हे बघा, तुम्हाला पाहिजे तसे. हे बघा, सोनपापडीला जसे लेअर असतात ना, तसे लेअर रेडी झाले बघा. त्याला सारखं एकजीव करत राहायचं, जेणेकरून आपला जो आपण बनवलेला पाक याच्यात टाकलेला आहे ना, तो पाक पूर्ण एकजीव होईल, त्याच्याशी पूर्ण मिश्रण होईल त्याचं तयार. असं त्याला मिश्रित करायचं आहे आपल्याला. हे बघा, तुम्ही बघू शकता कशी जाळी पडती त्याला. हे बघा, जशी सोनपापडीला जाळी असते ना, तशी जाळी पडती बघा त्याला.
हे बघा, वास पण खूप सुंदर येतोय बरं मैत्रिणींनी. तो थोडासा कोमट कोमट आहे ना ते मिश्रण आणि गरम आहे थोडंसं, तर खूप सुंदर वास येतोय त्याचा. हे बघा, कुठेही गूळ सुटता कामा नाही, ते गुळाचा पाक सगळ्या पिठाला लागला पाहिजे तो. हे बघा मैत्रिणींनो, आपलं सगळं मिश्रण हे एकजीव झालंय बघा. हे बघा किती छान झालंय बघा. हे बघा, तुम्ही बघू शकता त्याच्यात जशा सोनपापडीला लेअर असतात ना तसे लेअर आहे बघा त्याचे. हे बघा, आणि घरगुती पद्धतीत सोनपापडी तुम्ही नक्की करून बघा बरं मैत्रिणींनो, खूप छान होती. जेव्हा आपण पाक बनवतो तेव्हा आपण अजिबात जर पाक आपला अगदी व्यवस्थित झाला ना तर काहीही चुकणार नाही, सोनपापडी तयार करू शकता. आता आपण याच्यासाठी एक छोटं ताट घेऊ बघा. हे बघा मैत्रिणींनो, मी एक ताट घेतलंय, त्याला आपण थोडंसं साजूक तूप लावून घेऊ खाली. हे बघा, सगळं साईडनी आणि व्यवस्थित लावून घ्यायचं. तुम्ही एखादा ट्रे घेऊ शकता किंवा एखादा बाऊल घेऊ शकता, तुम्हाला जसा त्याचा शेप पाहिजे तसा तुम्ही घेऊ शकता. आता हे जे मिश्रण आहे आपण हे याच्यात टाकून घेणार आहे. हे बघा, कढईसुद्धा किती सुंदर, म्हणजे अजिबात अशी खराब नाही झाली का काहीच नाही, अजिबात खराब झाली नाही, कारण आपलं मेजरमेंट हे एकदम परफेक्ट होतं आणि ती परफेक्ट तयार झाली. हे बघा, आता याला आपण छान असं सेट करून घेऊया. हे बघा, खूप सुंदर होणार आहे. जेव्हा आपण तिचे ती पूर्णतः सेट होईल आणि गार होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपल्या हाताला उष्णता असते ना आणि ऑलरेडी गूळ आहे ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्याला असं ओलसरपणा थोडासा येतो, अगदी थोडासा येतो बरं का, खूप नाही येत, त्याच्यामुळे ती थोडीशी ओलसर दिसती. हे बघा, आता हे आपण त्याला एकदम सेट करायला ठेवून देणार आहे. आणि हे जे काप होते ना पिस्त्याचे काप, हे बघा त्याच्यावर असे टाकून घ्यायचे आपल्याला. आणि ही जी आता आहे अशा स्थितीत थोडीशी गरम, त्याच्यातच त्याला आपण हे बघा असे हे पाडून घ्यायचे. त्याचा शेप पाडून घ्यायचा आहे. नंतर ते सेट झाल्यानंतर गुळच्यामुळे ना त्याच्या हे सर राहतं ना तेव्हाच त्याच्या छान अशा वड्या पाडून घ्यायच्या. हे बघा, आणि आता ती सेट झाली का मग मी तुम्हाला दाखवते सोनपापडी कशी होते आपली. किमान तरी तिला 10 ते 15 मिनटं सेट होण्यासाठी ठेवायची बरं का. हे बघा, आपली सोनपापडी अगदी परफेक्ट अशी तयार झाली आहे. आता आपण जे अगोदर त्याचे काप पाडले होते त्याच रेषांवर परत एकदा आपण सुरी अशी फिरवून घ्यायची, जेणेकरून मग ते सेट झाल्यानंतर तुटत नाही, ती व्यवस्थित काढता येते. हे बघ, एकदम अशी जाळीदार आपली सोनपापडी तयार झाली. मैत्रिणींनो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. खूप सोपी आणि एकदम अशी चविष्ट. हे बघा, तुम्ही बघू शकता बघा. हे बघा, आपली सोनपापडी किती छान निघाली. हे बघा, तिला किती जाळी पडलेली. तर किती आले आणि जाळी पण बघा किती सुंदर पडलेली. तर आता आपण नाही का जर तिला काही सेट करायची असली छान अशी किंवा कोणताही आकार आपल्याला वेगळा द्यायचा असला किंवा सर्व करण्यासाठी, तर हे बघा, आपण ह्या भुग्याचा वापर करू. म्हणजे दोन पद्धतीने ती सर्व करता येऊ शकते. तुम्ही बघू शकता, एखाद्या डिश, छोटीशी वाटी किंवा काही घेऊन त्याच्यामध्ये पण ती सेट होती. हे बघा, एकदा अशा हलक्याशा हाताने त्याच्यावर आपण ठेवून घ्यायची आणि हलक्या हाताने अशी प्रेस करायची तिला, खूप जोरात नाही करायची. हे बघा, अर्ध्याची मी लेअर लावून घेतली, अर्ध्याची चौकोनी काप तशीच ठेवलेली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि आता आपण हिला छान असे, हे बघा, तुम्ही बघू शकता आपली सोनपापडी बघा किती सुंदर झाली, सुंदर जाळी दिसती. हे बघा, हे बघा त्याच्या वड्या. हे बघा मैत्रिणींनो, आपली दोन्ही प्रकारात मी तुम्हाला सर्व करून दाखवलेलं आहे. हे बघा, आपली सोनपापडी किती सुंदर अशी तयार झाली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि pyaari_laxmi&Family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.